नमस्कार, Aparna's kitchen marathi तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत एकदम रेस्टॉरंट स्टाईल जिभेला चव आणणारी, चवीला म्हणाल तर एकदम नॉनव्हेजसारखी चव येणारी सोया चिल्ली. करायला खूप सोपी रेसिपी आहे, फार काही साहित्यांची गरज नाही लागणार आपल्याला. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सोया चिल्ली बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला गॅसवरती एक कढई ठेवायची आणि कढईमध्ये
तीन कप आपल्याला पाणी ओतायचे. तुम्ही वाटीचं सुद्धा प्रमाण वापरू शकता.
आणि पाण्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ घालायचं आहे आणि पाण्याला व्यवस्थित उकळी येऊ द्यायची आपल्याला. आता आपल्या पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला दीड कप या कपाने सोया चंक्स घेतलेले आहेत ते टाकायचे.
तुम्ही वाटीचं प्रमाण सुद्धा घेऊ शकता जर तुमच्याकडे कप नसतील तर.
आपल्याला हे सोया चंक्स एक दोन ते तीन मिनिटं पाण्यामध्ये उकळू द्यायचेत. हे शिजवून घ्यायचेत आपल्याला, हलवून घ्यायचं याला. गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आपल्याला. आता दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत, आपले सोया चंक्स हे छान उकडले गेलेत. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत आणि गॅस बंद केल्यानंतर सुद्धा गरम पाण्यामध्ये आपल्याला चार ते पाच मिनिटं असेच ठेवायचे सोया चंक्स हे.
आता चार ते पाच मिनिटं झालेली आहेत.
आता पूर्ण हे सोया चंक्समधलं पाणी आपल्याला काढून घ्यायचे, एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे, जेणेकरून पूर्ण पाणी हे खाली निथळलं जाईल. आणि यानंतर यावरती आपल्याला थंड पाणी ओतून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे आपल्याला हे सोया चंक्स थंड होऊ द्यायचे. आपले सोया चंक्स हे पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता आपल्याला पूर्णपणे यामधलं पाणी पिळून घ्यायचं आहे.
जेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला प्रेस करून ह्याच्यामधलं पाणी पिळून काढायचं आहे
अशा पद्धतीनं. आता पूर्णपणे आपल्या सोया चंक्समधलं इथं पाणी काढून झालेलं आहे. आता आपल्याला अर्धा चमचा लाल तिखट टाकायचं ह्याच्यावरती. त्यानंतर थोडीशी काळी मिरे पावडर एक तीन ते चार चिमूट टाकायची. त्यानंतर एक चमचा सोया सॉस टाकायचा आहे आपल्याला आणि त्यानंतर एक पाच ते सहा चमचे ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही मैद्याचा वापर केला तरीसुद्धा चालेल. आणि हे मिश्रण व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे.
व्यवस्थित हे मसाले आणि कॉर्नफ्लॉवर सोया चंक्सला लावून घ्यायचेत, व्यवस्थित कोट करून घ्यायचेत, म्हणजे तळल्यानंतर आपले सोया चंक्स एकदम कुरकुरीत होतात.
व्यवस्थित मिक्स करायचं आहे हे.
इथं मी आणखी दोन ते तीन चमचे कॉर्नफ्लॉवर टाकणार आहे. जर तुम्हाला गरज वाटली तर तुम्ही टाका. इथं मला थोडीशी गरज वाटते आणखी कॉर्नफ्लॉवर टाकण्याची, तर मी दोन ते तीन चमचे टाकलेला आहे.
पूर्णपणे कॉर्नफ्लॉवर हा आपल्याला ह्या सोयाला कोट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीनं.
आता पूर्ण मसाले आणि कॉर्नफ्लॉवर हे आपल्या सोया चंक्सला लावून झालेले आहेत अशा पद्धतीनं.
आता यानंतर गॅसवरती एक कढई ठेवायची आहे आपल्याला. गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आणि तेल टाकून घ्यायचे आपल्याला एक सहा ते सात चमचे.
आता आपलं तेल हे व्यवस्थित गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आणि हे सोया चंक्स तळून घ्यायचे तेलामध्ये. मध्यम फ्लेमवरतीच तळून घ्यायचे. जर तुम्ही हाय फ्लेम केलीत तर जास्त तेल राहू शकतं आणि क्रिस्पी होणार नाहीत, वरवरचेच तळले जातील ते. त्यामुळं मध्यम गॅसवरतीच आपल्याला तळून घ्यायचं आहे. खायला तर एकदम टेस्टी लागतात. तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा तरी नक्की ट्राय करा. व्यवस्थित आपल्याला हलका ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. तर आता बघू शकता इथं आपल्या सोया चंक्सला हलका गुलाबी रंग आलेला आहे, व्यवस्थित तळले गेले. क्रंच बघू शकता याचा, एकदम क्रिस्पी झालेत. आता काढून घ्यायचं एका ताटामध्ये ह्याला आपल्याला.
तर सगळे सोया चंक्स आपले हे तळून झालेले आहेत.
आता यानंतर आपल्याला कढईमधलं तेल काढून घ्यायचं आहे आणि तीच कढई वापरायची आहे आपल्याला. आणि थोडंसं एक ते दोन चमचाच तेल ठेवायचं आहे कढईमध्ये. गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची आपल्याला. तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपल्याला आलं आणि लसूण ह्याचे छोटे छोटे कट केलेले तुकडे ते एक चमचाभर टाकायचे आणि व्यवस्थित परतून घ्यायचे. तर आलं आणि लसणाचे तुकडे आपले व्यवस्थित परतून झालेत. त्यानंतर इथं एक मध्यम आकाराचा कांदा कट करून घेतलेला आहे, तो टाकायचा आहे आपल्याला. चौकोनी तुकडे केलेले आहेत इथं कांद्याचे. आणि गॅसची फ्लेम कांदा टाकल्यानंतर एकदम हाय करायचे. हाय फ्लेमवरती एक ते दोन मिनिट आपल्याला कांदा हा परतून घ्यायचा आहे. हाय फ्लेमवरतीच का परतायचा, कारण हाय फ्लेमवरती परतल्यामुळं जो क्रंच आहे कांद्याचा तो जसाच तसा राहतो, कांदा हा मऊ पडत नाही. आता एक ते दोन मिनिटं झालेले आहेत, आपला कांदा व्यवस्थित परतला गेला आहे. आता इथं एक मध्यम आकाराची ढोबळी मिरची होती ती घेतलेली आहे मी, त्याचेसुद्धा आपल्याला चौकोनीच तुकडे कट करायचे. तुम्हाला हव्या त्या आकाराने तुम्ही करू शकता, पण इथं मी चौकोनीच तुकडे कट केलेले आहेत. आणि ढोबळी मिरचीसुद्धा आपल्याला एक हाय फ्लेमवरती एखाद मिनिटभर परतून घ्यायची आहे आणि आपल्याला सतत हलवत राहायचं ह्याला, जेणेकरून खाली करपणार नाही हाय फ्लेम केल्यामुळं. तर इथं आपला कांदा आणि ढोबळी मिरचीसुद्धा परतून झालेली आहे एक ते दोन मिनिटं हाय फ्लेमवरती. आता गॅसची फ्लेम ही मध्यम करायची आहे आपल्याला. आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक ते दीड चमचा रेड चिली सॉस टाकायचा आहे. त्यानंतर दीड चमचा टोमॅटो केचप टाकायचा आहे आणि एक चमचा सोया सॉस टाकायचा आहे. आणि व्यवस्थित हे सॉस आपल्याला मिक्स करून घ्यायचे. आणि यानंतर इथं मी एक ते दोन चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, त्याची पेस्ट करून घ्यायची आपल्याला. इथं जास्त पण पाणी घालायचं नाही आपल्याला कॉर्नफ्लॉवरमध्ये, एक तीन ते चार चमचे पाणी ओतायचं आहे. जर तुम्हाला ग्रेव्ही जास्त पातळ करायची असेल तर तुम्ही थोडंसं पाण्याचं प्रमाण हे वाढवलं तरीसुद्धा चालेल, पण पण मी इथं दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि एक चार ते पाच चमचे पाणी घेतलेलं आहे. तर हे सुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे याला. आणि दोन ते तीन चिमूट आपल्याला काळी मिरी पावडर टाकायची.
कॉर्नफ्लॉवर आणि सॉस हे आपल्याला दोन मिनिटं शिजू द्यायचे व्यवस्थित.
आणि थोडंसं पाव चमचा मीठ टाकायचं आहे आपल्याला. आपण सोया चंक्स शिजवताना सुद्धा मीठ टाकलेलं होतं. आणि इथं दोन हिरव्या मिरच्या उभ्या काप देऊन कट करून घेतलेल्या आहेत, त्या टाकायच्यात आपल्याला. सोया चिल्ली आहे म्हणल्यानंतर मिरची तर ह्याच्यामध्ये जाणारच.
आणि एखाद मिनिटभर आपल्याला मिरची परतू द्यायची आहे व्यवस्थित.
एक ते दोन मिनिटं झालेली आहेत. आपले सॉस आणि कॉर्नफ्लॉवर हे व्यवस्थित शिजलं गेलंय.
आता यानंतर आपल्याला हे सोया चंक्स जे आहेत तळून घेतलेले ते ह्याच्यामध्ये टाकायचे, मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित.
आणि व्यवस्थित या सॉसेसमध्ये हे सोया चंक्स मिक्स करून घ्यायचेत आपल्याला. एक ते दोन मिनिटं आणखीन आपल्याला परतवून घ्यायचेत. ह्याच्यामध्ये शिजवून घ्यायचं याला. जास्त वेळ पण शिजवून नाही घ्यायचं, जर जास्त वेळ घेतलं तर क्रंच राहणार नाही. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर एक ते दोन मिनिटं सॉसेसमध्ये सुद्धा हे सोया चंक्स शिजवून झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत आणि सोया चंक्स हे सर्व करून घेऊया. तर आता आपण सोया चंक्स हे सर्व करून घेऊया. तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा तरी नक्की ट्राय करा. चवीला म्हणाल तर एकदम भारी लागतात हे सोया चंक्स. तर आपले सोया चंक्स इथं तयार झालेले आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत आणखी अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.